कहाँ पे घुस गया भाई? हा भाऊ कुठे घुसला बघू शकता व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो, आज चाललो आहे गावी आणि गाडीचे किलोमीटर चेक करू शकता, thirty nine thousand one hundred twenty three kilometre. कालच गाडीची टाकी वगैरे कंप्लीट फुल केलेली आहे, तेराशे रुपयामध्ये टाकी फुल झालेले मित्रांनो. टायमिंग बघू शकता पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनटं आणि आता मी चाललो आहे सातारा. बघू शकता मित्रांनो, सूर्योदय झालेला आहे. खूप वेळचा मित्रांनो अंधार होता म्हणून त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये काहीच दाखवलं नाही. आता आपण ऑलमोस्ट मुंबईच्या बाहेर पोहोचलेलो आहोत. टाइम बघू शकता सहा वाजून सव्वीस मिनिटं झालेले आहेत मित्रांनो. आपल्याला हाफ आवर्स लागलेला आहे मुंबईच्या बाहेर जायला, जो की थोड्या वेळानंतर जर लेट निघालो असतो तर आपल्याला मुंबईच्या बाहेर निघायलाच एक ते दीड तास लागला असता. तर असं काही सेटअप आहे आपलं, टँक बॅग वगैरे पुढे आहे, एक बॅग पाठी आहे, नंतर आपण सेटअपच दाखवू. ऐंशी पंच्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी स्पीडला आपण गाडी घेऊन जात आहे, कारण की आपली गाडी लगभग नऊ ते दहा वर्षानंतरनं परत एकदा लॉंग राईडसाठी चाललेले. या गाडीचं हे पंधरावं वर्ष आहे मित्रांनो. आता एक महिन्यानंतर ग्रीन टॅक्स करायचा आहे गाडीचा. गाडी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलेच असेल, मी पेंट जॉब वगैरे मेकॅनिकल जॉब करून मी कंप्लीट केलेली आहे गाडी. त्यामुळे ही गाडी सगळ्यात पहिली माझी गाडी आहे, सगळ्यात पहिल्या कमाईची माझी गाडी आहे मित्रांनो. त्यामुळे ही गाडी मी आयुष्यात कधी विकणार नाही. मी याच्या अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला की ही गाडी आयुष्यात मी कधी विकणार नाही. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मित्रांनो ही गाडी माझ्यासोबतच राहणार आहे. आणि आज एक गोष्ट नोटीस केली मित्रांनो, म्हणजे गावी जर मी चाललोय तर भरपूर लोक गावी पण निघालेले आहेत, कारण की कारमध्ये वरती लगेज वगैरे भरपूर दिसत आहे. तर मला असं वाटते बरेचसे लोक आता गावी जायला निघालेले आहे. आणि मी रात्री ट्रॅव्हल्सने वगैरे किंवा एस टीने पण जाऊ शकत होतो मित्रांनो, पण माझा खास मन होतं रायडिंग करायचा, तर रायडिंग करण्यासाठी बहाणा पण खूप चांगला होता मित्रांनो. म्हणजे आपली गाडी पण तयार होती आणि प्लस आपल्याला एक काम पण होतं गावाला. आणि ही सिरीज माझी मराठीमध्ये असेल, मराठीमध्ये सिरीज याच्यासाठी असेल मित्रांनो की मी चाललोय गावी आणि गावी सगळे लोक ऑलमोस्ट मराठीच बोलतात आणि ज्या कामासाठी चाललोय ते काम पण मातीशीच संलग्न आहे मित्रांनो. म्हणजे तिकडे जाऊन मला गावी आपल्या शेतामध्ये बोर मारायचे मित्रांनो. तर मी असा विचार केला की आपण चाललो आहोत, मोटो ब्लॉगिंग तर करतच आहोत, तर एक आपल्या व्ह्युअर्स लोकांना माहिती व्हावी म्हणून बोर कशी मारली जाते किंवा बोर मारण्यामध्ये काय सिस्टम यूज केले जातात किंवा बोर मारण्याचा खर्च किती येतो आणि त्याला वेळ किती लागतो, किंवा बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ते आपल्या व्ह्युअर्स लोकांना माहीत नाही आहेत. तर बऱ्याच लोकांना माहिती आहे मित्रांनो, असं नाही की माहीत नाही म्हणून, पण मला असं वाटलं की माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझ्या मित्रांना हे सर्व सांगू इच्छितो. म्हणून मित्रांनो त्याचाही आपल्याकडे सिरीजमध्ये तीही एक पूर्ण सिरीज असणार आहे आपली, जशी की आपण गावा मुंबईवरून गावी चाललो आहे आणि गावावरून आपण ज्या वेळेला मुंबईला येणार आहे ते एक व्हिडिओ असेल आणि त्याच्यानंतर गावचा व्हिडिओ जो की बोरवेल वगैरे असं काहीतरी असेल तिकडे, किंवा गावच्या कोणत्या गोष्टी असेल, कुठे समजा गेलो काही तुम्हाला दाखवण्याचं मन झालं तिकडे गेलो तर तिकडचा वगैरे व्हिडिओ असेल मित्रांनो. जुनी गाडी आहे आपली, तर आपल्याला तिच्यावरती जास्त म्हणजे प्रेशर टाकता येत नाही मित्रांनो. एक ऐंशी पंच्याऐंशीच्या स्पीडनं ठीक आहे, इनफ आहे. गरमीचे दिवस आहे, आता सकाळी तर गरम सध्याला होत नाहीये. का होत नाही? कारण की गाडी चालू आहे, पण गाडी उभी असली की परत गरम होणार, नंतर जायला आपल्याला पोचायला आपल्याला अकरा ते बारा वाजणार आहेत. भरपूर लोक कोकणात पण निघालेले आहे, मुलांना आता शाळेला सुट्ट्या पडलेल्या आहेत. माझंही मन आहे कोकणात जायचं, पण सध्या जे काम आहे ते खूप अर्जंट आहे. आता समोरच मेगा हायवे आहे, तर आपल्याला तिथून लेफ्ट टर्न घेऊन एम I D C रोडवरून जायचं आहे मित्रांनो. हे बघू शकता एस टीला गर्दी, खूप लोक उभे आहेत रोडला. हे बघू शकता खूप गाड्या उभ्या आहेत खूप, आणि लोक पण खूप आहेत, त्याच्यामुळे गावी जायचे तिकीट वगैरेचा रेट पण खूप आहे. इथून ट्रकमध्ये वगैरे जी गाडी भेटेल त्या गाडीतून लोक जातात, कारण की आता सीझन आहे, हॉलिडेचं सीझन आहे, मुलांच्या शाळेचं सुट्ट्यांचं सीझन आहे, त्याच्यामुळे एवढी गर्दी आहे मित्रांनो. biker पण खूप आहे तिकडे, बघू शकता. आपल्याला तर थांबायचं नाही, लोकल rider आहेत इथले, इथं राईड जाणार आहेत लोणावळ्यात वगैरे, किंवा इथून काही काही लोक रिटर्न जाणार आहेत. आपल्याला नाही, आपल्याला खूप पुढे जायचं, साडेतीनशे किलोमीटर राईड करायचं, जास्त राईड नाही मित्रांनो, पण या क्लायमेटमध्ये आणि थोडंसं रायडिंग पोर्शनमुळे थोडंसं बघूया कसं फील होतंय. खोपोलीमध्ये पोचलो, लोणावळा जस्ट स्टार्ट झालेलं आहे, बघू शकता लोणावळ्याच्या स्टार्टिंगलाच आहे. आणि आता इन्स्टा थ्री सिक्स्टी आपला थोडासा सेट केलेला आहे, कारण की थोडेसे सिनेमॅटिक्स घेऊया, आणखी परत पुन्हा कधी आपल्या या गाडीवरती अशी लॉंग राईड होईल की नाही होईल हे कन्फर्म नाही आहे.
मोठे ट्रक वगैरे लोणावळ्याच्या घाटामध्ये येतात, खूप ट्रॅफिक होऊन जातं. म्हणजे पाठी लिटरली एक ट्रक असा अटकला होता की खूप जास्त ट्रॅफिक झालं होतं. आपले सुपर मिटिओर सुंदर, खूप सुंदर आहे गाडी दिसायला. ती वाहनं अशी घाटामध्ये एकदम स्लो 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 चालतात. हा जुना हायवे आहे मित्रांनो. एक मंदिर आहे, या मंदिराचं सांगण्यासारखं असं आहे की लहानपणी आम्ही शिंगरोबा मंदिर बोलतात त्याला, शिंगरोबाचं मंदिर. लहानपणी आम्ही बऱ्याचदा इथून आल्याच्या नंतर ना रात्री आम्ही
महागणदेवताभ्यो नमः. आचमनीयं समर्पयामि.
रात्री आम्ही बऱ्याचदा इथे रात्री ट्रॅव्हल्समधून यायचो. जेव्हा लहान होतो वडील घेऊन यायचे त्यावेळेला इकडे एक रुपये दोन रुपये आम्ही असे टाकायचो आणि खूप बरं वाटायचं मित्रांनो. म्हणजे त्यावेळचे जे आठवणी आहेत आणि तो आनंद आहे आत्ता कधीच भेटू शकत नाही आपल्याला, कारण की लहानपण हे खरंच खूप सुंदर असतं, निरागस असतं. आता आपली जी बुलेट आहे त्याच्यामध्ये आपल्याला पुरेपूर अंदाज आहे की गाडीचा टायरचा ग्रीप कसा आहे काय आहे. आता मिशेलिनचे टायर आहेत गाडीमध्ये, तर रोड रोड प्रेझेंट वगैरे कसा आहे काय आहे हे बघण्यासाठीच मी राईड प्लॅन केला आहे. हा छोटा पंजाब खूप सुंदर वाटतोय आणि आवाज पण खूप सुंदर आहे मित्रांनो. बघ कहाँ पे घुस गया भाई, हा भाऊ कुठे घुसला बघू शकता व्हिडिओमध्ये. हा ट्रक डायरेक्ट खालीच. नशीब चांगला आहे मित्राचं की कॉर्नरलाच झाड होतं, तर झाडाला टच झाला तो, त्याच्यामुळे वाचला. याच साडेसात वाजलेत, सात वाजून थर्टी सेवन मिनिट झालेत मित्रांनो. जस्ट आता लोणावळा क्रॉस करतो मित्रांनो. लोणावळामध्ये बरीचशी दुकान अजून बंद आहेत, ते की कोण कुठून पटकन घुसेल सांगता येत नाही. आता टायर वगैरे तर पूर्ण चेंज झालेले आहेत, पण या गाडीमध्ये ए बी एस नाही आहे आणि आपल्याला ए बी एसची सवय आहे. ए बी एस असल्याने खरंच खूप फायदा आहे, खूप बेनिफिट्स आहेत ए बी एसचे. पण मित्रांनो तुम्ही जर राईड करत असाल, सिटीत असो किंवा सिटीच्या बाहेर असो किंवा हायवे असो, ए बी एस असणं मस्ट आहे, कंपल्सरी. जेव्हा तुम्ही गाडी घेत असाल तर गाडीमध्ये नक्की हे बघा की त्या गाडीमध्ये ए बी एस आहे का. काही स्टार्टिंगचे काही दिवस तुम्हाला असं वाटेल की गाडीला ब्रेक बरोबर नाही लागत किंवा अबनॉर्मल साऊंड येईल ब्रेकमधून, पण तसं काही नाही. आपल्याकडे पण रॉयल एनफिल्ड बुलेट आहे थ्री फिफ्टी सी सी, त्याच्यामध्ये ए बी एस आहे आणि ती चालवताना कॉन्फिडन्स लेवल मित्रांनो कधीच लो होत नाही माझा. इमर्जन्सी किंवा पॅनिक ब्रेकिंग केल्याच्या नंतर कितीही चांगले टायर, कितीही नवीन टायर असू द्या, गाडी ही अशी शेकी होणारच होणार. बाय चान्स समजा एकदम जास्त पॅनिक ब्रेकिंग करावं लागलं तर ॲक्सिडेंट पण होण्याची शक्यता आहे मित्रांनो. कम्फर्ट लेवल या गाडीवरती कमी आहे मित्रांनो. कम्फर्ट लेवल कमी इन the sense seat छोटी आहे, त्याच्यामुळे आग सुटते. रायडिंग पोश्चर हा थोडा ॲग्रेसिव्ह आहे, वाकून रायडिंग करावं लागतं, त्याच्यामुळे थोडासा बॅकवरती ताण आल्यासारखा वाटतोय. आम्ही काय राजस्थानला पोहोचलो की काय? उंट महाशय इकडे कुठे? तर मित्रांनो विचार करतोय मराठीमध्येच आपले ब्लॉग्स बनवावे आणि ओरिजिनल बनवावे, जी आपली ओरिजिनल लँग्वेज आहे त्या लँग्वेजमध्येच बनवावे. जर चांगला रिस्पॉन्स असला, प्रतिसाद असला तर नक्कीच करूया. हॉटेल सात बारा जे की पनवेलमध्ये मी स्वतः लास्ट टाइमला आलो होतो इकडे. जर तुम्ही आमचा व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन बघा. आपलं सात बारा इथे काळं मटण फेमस आहे. मस्ताना मौसम है रंगी नजारे. अ, गाडीमध्ये व्हील कॅप लागलेले आहेत आणि व्हील कॅप ज्यावेळी गाडीमध्ये लागतात त्यावेळेला जे विंड आहे, जी हवा आहे ते प्रॉपर पास होत नाही, त्याच्यामुळे हँडल अनस्टेबल राहण्याची शक्यता आहे मित्रांनो. तसं तर आत्तापर्यंत मी लोणावळ्यापर्यंत आलो, नव्वद शंभरनं गाडी चालवली, तसं काय वाटलं नाही. हाफवाले व्हील कॅप लावलेले आहेत, मी फुलवाले व्हील कॅप नाही लावले. बऱ्याच लोकांचे फुलवाले व्हील कॅप हे, अ, तुटतात किंवा गाडीला जे तर हवा खूप लागते व्हीलमध्ये, त्याच्यामुळे वन साईड गाडी खेचण्याची जास्त शक्यता असते किंवा ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. गाडीमध्ये जे काही मॉडिफिकेशन करायचं आहे ते योग्य असेल तेच मॉडिफिकेशन करतो मी, असं फालतूचं काय मॉडिफिकेशन वगैरे गाडीमध्ये करत नाही. मित्रांनो महाराष्ट्र म्हटलं तर शेती आली, बैल आले, पण बैल आले तर शर्यत आली. मित्रांनो बघू शकता समोर गाडीमध्ये जे बैल जोडे जात आहेत ते शर्यतीसाठी वापरले जातात. क्षमा आयला भाऊला काय घरातून काढलं की काय? बघू शकता किती लगेच गाडीवरती भरलेलं आहे. ते बसलेत पण कसे बघू शकता, पूर्णच्या पूर्ण गाडी पॅक आहे.
<laughs> लिटरली त्यांनी नंबर प्लेटवरती पाय ठेवलेला आहे बॅक साईडला. दोन स्पोर्ट बाईक समोर गेल्या, पण व्हिडिओ स्टार्ट करेपर्यंत निघून गेल्या.
इसकी माँ का भोला चेहरा.
फायनली देहू रोडला पोचलो आहे आपण आणि इकडे एक छोटासा ब्रेक घेऊया, बघूया काय भेटतोय का इकडे. कॉफी प्यायचं मन आहे. फटाफट सेटअप आपलं बघू शकता मित्रांनो, खूप छान वाटते गाडी बघून. आता व्हील कॅप असल्यामुळे खूप भरले भरलेले वाटते आणि टायर पण आपण एक मोठा टाकलेला आहे. थांबलो पण च्या मायला आग लागली, थोडी सीट कम्फर्ट नाही आहे थोडीशी. आठ चव्वेचाळीस. देहू रोडला मित्रांनो याच्यापूर्वी कोणताही सिग्नल नव्हता. आता एक चांगलं काम झालेलं आहे की देहू रोडला एक सिग्नल लागलेला आहे, त्याच्यामुळे खूप सारे अपघात टळलेले आहेत. ते आल्यानंतर एक आठवण ताजी झाली माझी. आता मी आहे कोथरूडमध्ये, जस्ट कोथरूडचा बोर्ड पाठी गेलेला आहे मित्रांनो. तसा एक माझा व्हिडिओ आहे प्रथमेश खेकडा, ज्याला तुमचा खूप चांगला प्रतिसाद आहे मित्रांनो. व्ह्युअर्स पण खूप चांगले आहेत त्याला, बारा के व्ह्युअर्स आहेत. त्यासाठी जाण्यासाठी इकडून लेफ्ट टर्न घ्यायचा प्रथमेश खेकड्यासाठी आणि इथून दोनशे मीटर गेल्याच्या नंतर राईट टर्न मारून शार्प लेफ्ट टर्न आहे आणि तो तुम्हाला डोंगराच्या त्या साईडला घेऊन जातो मित्रांनो. आणि तिकडेच आहे प्रथमेश खेकडा. तर एक खूप एक चांगली आठवण लक्षात आली माझ्या आता पटकन इथे पोचल्यानंतर की कोथरूडला आपण आल्याच्या नंतर ना प्रथमेश खेकडा खायला गेलो होतो. तर अमेझिंग टेस्ट आहे, अमेझिंग प्लेस आहे आणि जाण्यासारखं आहे मित्रांनो. लाईफमध्ये तुम्हाला जर तुम्ही खरंच सी फूड लवर असाल या क्रॅब लवर असाल तुम्ही तर नक्की इकडे व्हिजिट द्या मित्रांनो. बरेचसे लोक मला इन्क्वायरीजसाठी मेसेज करतात, कारण की हा व्हिडिओ माझा चांगला viral झाला आहे मित्रांनो. तर नक्की जा तुम्ही प्रथमेश खेकडा, जे की कोथरूडमध्ये. आपण आहोत कात्रजमध्ये मित्रांनो. बघू शकता कात्रजला लेफ्ट टर्न आहे आणि बघू शकता प्रत्येक ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे की लोकांची किती गर्दी आहे गावी जाण्यासाठी, कारण की आज ऑफिसरांना सुट्टी आहे. सर्व बॅग वगैरे कॅरी करूनच चाललेले आहेत. बघा आजी पण चाललात गावालाच वाटतं, गाव त्यांचं जवळच असणार आहे.
ओ, मेरा बाप का कोल्हापुर में बहुत बड़ा जगह है.
पहिला अंडरपास आलेला आहे, याला मराठीमध्ये बोलतात बोगदा. नवीन कात्रज बोगदा जो की आहे लगभग दीड किलोमीटरचा आहे मित्रांनो. आता बघूया याच्यामध्ये गोप्रोचं विजन कसं आहे. हिरो सेवन हिरो एट आपला तर ब्लँक होऊन जातो पूर्णपणे. आता आपल्याकडे ॲडव्हान्स गोप्रो आहे, हिरो इलेवन ब्लॅक आहे आपल्याकडं. आता बघूया याचं विजन कसं आहे.
खूप गरम झालं मित्रांनो, आतमध्ये सफोकेशन होत होतं. ना क्रॉस करून टोल नाका क्रॉस केलेला आहे आणि त्याच्यानंतर ना जबरदस्त ट्रॅफिक लागलेलं आहे. I think so रोडचं काम चालू असेल असं वाटतंय. आता गरमी खूप लाग लागायला लागली मित्रांनो. आता कुठून कुठून पाणी निघायला लागलं ते आता सांगू शकत नाही मी व्हिडिओमध्ये. काहीतरी झालेलं आहे मित्रांनो इकडे, तर काय आयडिया नाही काय झालंय. I think so रोडचंच काम चालू आहे, दोन लाईन तीन लाईन बंद आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिक आहे. आपण पोचलोय नारायणपूरला, मिनी बालाजी पण बोलतात त्यांना. पुढे थोडंसं सावली बघून एक सुसू ब्रेक घेऊया, कारण की निघाल्यापासून मी सुसू केलेलंच नाही आहे. हायवेपासून पन्नास ते साठ मीटर अंतरावरती एक झाड खूप छान भेटलेलं आहे, आंब्याचं झाड आहे. आणि इकडे आता सुसू करायला पण काही प्रॉब्लेम नाही, कारण की इकडे आता बाथरूम वगैरे शोधत नाही बसणार. त्यांची वाट लागलेली मित्रांनो बघू शकता. काय हरकत नाही, आता राईड म्हटल्यानंतर ना थोडंसं नुकसान होणार, थोडासा त्रासही होणार. आता टाईम झालेला आहे दहा वाजून चौदा मिनटं आणि आपण नारायणपूरपासून दहा किलोमीटर पुढे आलेलो आहोत. तर आता पुढे डायरेक्ट आपण पारगाव खंडाळाच्या इथं ब्रेक घेणार आहोत आणि तिथे आपण खाणार आहोत मिसळ पाव आणि तिथून मग डायरेक्ट गावी. मित्रांनो भैरवनाथ मिसळवाले आता इथे पोचलेलो आहोत. आता इथे नाश्ता ब्रेकफास्ट करूया आणि नंतर मग पुढे जाऊया. गाडी लावूया सावलीला. पण आता भूक खूप जोरात लागली मित्रांनो, त्यामुळे आता खाऊनच पुढे जाणार, त्याशिवाय जाऊ शकत नाही. आता पोटामध्ये कावळे काव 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 करायला लागलेत आता.
खत्म.
तर चला आपली मिसळ वगैरे ऑर्डर करूया. हा लास्टवाला टेबल भेटला असता तर बरं झालं असतं थोडं सावलीमध्ये. काय हरकत नाही, जो कोणता टेबल भेटेल तिकडे बसून आता आपण आपला ब्रेकफास्ट एन्जॉय करूया. आपला ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे इथून मित्रांनो. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मिसळपाव वगैरे दाखवायची नाही म्हणून दाखवली नाही मित्रांनो. खूप छान होती मिसळपाव. जसं की या राईडला यायच्या अगोदर पण या काय प्रत्येक राईडला यायच्या अगोदर बरंच प्रिपरेशन करावं लागतं, बराच खर्च पण होतो मित्रांनो. जसं की आता या गाडीमध्ये मी टायर चेंज केले, दोन्ही टायर चेंज केले, नवीन टायर टाकले, त्याचा खर्च आहे, मेमरी कार्ड वगैरे बराचसाच खर्च आहे मित्रांनो.
N ka tɛ nin humiliation de ye.
बघू शकता समोर डोंगर आहे, डोंगराच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे. तर हा रस्ता असा डोंगरातून फिरत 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 पलीकडच्या साईडला जातो. घाट सेक्शन संपलेला मित्रांनो आणि घाटामध्ये काही ट्रॅफिक नव्हतं. ट्रॅफिक का असतं, कारण की ज्या छोट्या गाड्या आहेत त्या गाड्यांचे क्लच प्लेट्स वगैरे जळतात गाड्यांचे, परत त्या हेवी ट्रक्स वगैरे चढत नाहीत घाटामध्ये, त्याच्यामुळे ट्रॅफिक असतं. कॉर्नरिंग करायचं मन आहे पण अजून कॉन्फिडन्स नाही एवढ्या टायरवरती की कॉन कॉन्फिडन्समध्ये आहे तेवढीच गाडी लीन करतो मित्रांनो. बघा ट्रिपल सीट आहे आणि भाईसाहेब ऐंशी नव्वदच्या स्पीड. आता मजा बघा, आता मी पुढे आलोय, नाईन्टीला पुढे आलोय. आता बघू शकता आपण, तो खूप वेळचा माझ्या मागं पुढे मागं पुढे आहे. आपण ऐंशी पंच्याऐंशी मेंटेन ठेवतोय, अं, जास्त गाडीवरती ट्रेस देण्याचा प्रयत्न करत नाही आपण. त्या सातारा सातारापासून पण आपल्याला पुढे पंचवीस ते तीस किलोमीटर अजून पुढे जायचं आहे. हायवे टच आहे. भाईसाहेब आलेले आहेत, बघू शकता ऐंशीच्या वर आहे. बघू शकता एटी टूला मी आहे, eighty three, eighty five, eighty six, eighty seven, eighty eight, म्हणजे नाईन्टीच्या स्पीडला बंधू आहे आपले. बंधू सावकाश, ट्रिपल सीट आहात बंधू, त्यात हेल्मेट पण नाही. चला बस करूया, त्याला जायचं असेल तर पुढे जाऊन देऊया. जास्त जोश जोश नको आपल्याला, थोडा वेळ टाइमपास केला बस झालं. विनाकारण याच्यामध्ये त्याला काही इंजुरी झाली किंवा मला काही इंजुरी झाली तर परत पश्चाताप होईल की कशाला आपण असं केलं म्हणून.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
राजधानी सातारा बघू शकता आपण. आता ही सातारा सिटी आहे, ईस्टला पण तेवढीच आहे आणि वेस्टला पण तिकडे तेवढीच आहे. इकडे ईस्ट वेस्ट हायवेनुसार बोललं जातं. समोर जो डोंगर दिसतोय तो आई जानाई माळायचा डोंगर आहे. माझी आई खूप मानत होती आई जानाई माळायला, त्यामुळे आम्हीही मानत होतो. तर आता जानाई माळायचं दर्शन घेऊ लांबूनच आणि पुढे जाऊया. जे महत्त्वाचं कामासाठी आपण आलो ते काम आपलं व्हायला पाहिजे मित्रांनो. त्याच्यामुळे आईला प्रार्थना करूया की आई आमचं काम आहे ते चांगल्या तरीकेने होऊन जाऊ दे. माझा मित्रच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल, गोव्याच्या पण सिरीजमध्ये होता दीपक, तो इकडेच राहतो आणि चांगलं मंदिर आहे वरती डोंगरावरती मित्रांनो. आई सगळ्यांना सुखी ठेव, सुखरूप ठेव, सद्बुद्धी दे आणि माझं जे काम करायला मी आलोय ते होऊन जाऊ दे. तर आईचं दर्शन आता घेतलेलं आहे लांबूनच मित्रांनो.
कधी माझी आई खूप मानायची आणि कधी इकडे आलो तर बिना हात जोडता पुढे जात नाही आम्ही कधी. आता याला श्रद्धा म्हणा, अंधश्रद्धा म्हणा, तुम्हाला जे बोलता येईल ते तुम्ही बोलू शकता, पण माझी आई मानत होती तर मीही मानणार त्याच गोष्टी. फायनली मित्रांनो गावी पोचलोय मी. ते बघू शकता लेफ्ट साईडला आहे ते पूर्ण आपलं गाव आहे. गावाचं नाव आहे काशीळ. आपले घर इथून खाली असं गेल्यानंतर समोरच आहे. दुसरं घर स्ट्रेट पुढे जाऊन अर्धा किलोमीटरवरती आहे, तर स्ट्रेटवाल्या घरी जाणार आहे. काही नाही, तिथे आपली बहीण राहते, मोठी बहीण, तिकडेच आपण जाणार आहोत. तर इथून खाली घ्यायची गाडी. टाईम झाला आहे पावणे एक. टार्गेट होतं तसं बारा वाजेपर्यंत, पण आपण थोडा ब्रेकफास्ट वगैरे करायला थांबलो, कारण घरी येऊन कॅलॉक्स खाऊनच निघालो होतो मित्रांनो. जर ब्रेकफास्ट व्यवस्थित केला असता तर मग नसतो थांबलो इकडे. रोडच्या त्या बाजूने आपण ब्रिज खाऊन राईट लावलो, सरळ हायवे टू हायवे चाललेलो आहे मित्रांनो. बघू शकता असं होतं कधी कधी, इकडून ट्रक येतात, त्यामुळे सांभाळून. सर्व्हिस रोड आहे हा. रोडच्या बाजूने पूर्ण झाडे होती, पण आता रोड वाढवला तर या लोकांनी पूर्णच्या पूर्ण झाडं तोडून टाकली, नाही तर भरपूर झाडे होती, भरपूर सावली होती. गाडी सावलीमध्ये ठेवाय सावलीच नाही राहिली. थोडी इथे सावली दिसते तर गाडी इथे सावलीमध्येच लावून टाकूया. पण सिस्टरला पहिले फोन करूया, ती आहे कुठे विचारूया, घरी कोण आहे का नाही आहे माहीत नाही, आता विचारू आपण. चांगल्या प्रकारच्या बंजी कॉर्ड आहेत मित्रांनो. ज्या नॉर्मली साध्या बंजी कॉर्ड येतात त्याच्यापेक्षा या बंजी कॉर्ड खूप छान आहेत. लगेज पण मित्रांनो बांधण्याची एक पद्धत असते. तुम्ही जर क्रॉसमध्ये लगेज बांधणार तर ते लगेज राहणार नाही, लगेज एका जागेवर राहत नाही मित्रांनो. लगेज हे स्ट्रेट टू स्ट्रेट बांधायचं असतं. म्हणजे तुम्ही इथून स्टार्ट केलं की इकडे एंड करायचा, तिकडून स्टार्ट केलं तिकडे एंड, असं क्रॉसमध्ये जेव्हा जेव्हा लगेच तुम्ही बांधाल ना ते लगेच परमनंटली राहत नाही. आता एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स आहे लगेचचा माझा. तर आता सिस्टरला फोन केला होता, ती आहे शाळेत आणि घराला आहे टाळा, तर आपला झाला आहे पोपट. आपण विचार केला त्यांना सरप्राईज द्यायचा, पण आता त्यांनीच आपल्याला दिलेला आहे सरप्राईज. हा हायवे आहे, बाजूलाच एक घर आहे आपलं, बघू शकता हायवेच्या बाजूला. इथे आता सर्व्हिस रोड येणार आहे. हा जो नाला आहे आणि हा रोड जो दिसतोय इथे सर्व्हिस रोड येणार आहे. आणि इथून आपली जागा चालू आहे या आंब्याच्या झाडेपासून. हे आपलं घर आहे. आता थोड्या वेळानंतर ते लोक आल्यानंतर आतून पण दाखवेन तुम्हाला. चला ठेवा बिस्तारा इकडे. बहिणीची तब्येत खूप दिवस जरा खराब होती, आता तिची तब्येत खराबच आहे, भरपूर म्हणजे भरपूर बारीक झाली होती आता. आता या दोघांमध्ये बघायचं भाच्याला आनंद झालाय की नाही झालाय.
मग तो आल्या का माझा मामा आला.
हा, मग तेच आता त्याच्या चेहऱ्यावर खुशी दिसते की काय ते मला बघायचं म्हणून कॅमेरा ऑन ठेवलाय मी खास त्याला भेटायला. तुझी तब्येत बरीच उतरली रे, कसं राहिला काय?
हा, मोठा सरप्राईज सरप्राईज आहे.
हा, तुझ्या चेहऱ्यावरती खुशी तर दिसत नाही मला.
मी सकाळी सकाळीच खुश झालो होतो मामाला बघून.
सरप्राईज आहे, भीती दिसते तुझ्या चेहऱ्यावरती. नाही नाही नाही,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काय समजलेलं याला मी येणार आहे. मग कसं काय बोलतोय
नाही, तुमचा फोन आला तर मला माहित होतं, माहित झालं होतं की तुम्ही येणार म्हणून.
काय की आणि काय होणार हं?
काय राहू द्या, त्यात कुठे दाखवता काय होणार,
त्याच्यात दाखवलंच पाहिजे ना. आता आता त्याला बघू शकता आपलं घर, बाहेरची रूम आहे, आईचा फोटो आहे आणि आतले रूम असे. इकडे गहू पडलेत, एक बेड आहे, किचन आणि इकडे बाथरूम आहे. बाथरूम म्हणजे फक्त आंघोळीचं आणि टॉयलेट वगैरे बाहेरच्या साईडला आहे. आता आई नाही म्हणून किचन आमचं सध्या बंद आहे टोटल. तुझा चेहरा खुशी नाही वाटत कुठे, काय माहित नाही, तो चेहरा आनंदी नाही वाटत आहे तुझ्या कापडे.
का वाटत नाही.
तर आता कपडे वगैरे काढलेले आहेत, खूप जास्त गरम होत होतं. आजचा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता केसांची अवस्था काय झालेली आहे, हेल्मेटमुळे अशी अवस्था झाली केसांची. तर.